बघा, 7 पुरुष व 6 महिला यांच्या समूहामधून 5 सदस्यीय समिती गठीत करायची आहे. समितीत कमीत कमी 3 पुरुषांचा समावेश असेल अशी समिती किती प्रकारे तयार करता येईल? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं लिहा पुरुष, इथं लिहा महिला. लक्षात घ्या गोष्टी. आम्हाला समिती करायची सर तयार, 5 सदस्यीय, 5 सदस्यीय समिती तयार करायची ज्यामध्ये कमीत कमी 3 पुरुष असतील. म्हणजे इथं पुरुष किती? 3. अर्थातच महिला किती हो? तर त्याचं उत्तर 2. म्हणजे इथं 7 पुरुष आणि 6 महिला. इथं पुरुष प्रारंभीचे 7 आणि महिला 6 आहेत. याचा अर्थ असा, तुम्हाला जर 5 सदस्यीय समिती करायची, त्याची अट अशी की त्या समितीमध्ये कमीत कमी 3 पुरुष हवेत. प्रारंभीचे पुरुष 7, प्रारंभीच्या महिला 6. याचा अर्थ असा की या 7 पुरुषांमधून 3 पुरुषांची निवड होणार, 6 महिलांमधून 2 महिलांची निवड होणार. हे कळालं सर आम्हाला. आता याची मांडणी फॅक्टोरियल मध्ये करायची कशी सर? तर 7 पुरुषांमधून 3 पुरुष, याला गुणीला दुसरे पद असतात, 6 महिलांमधून 2 महिला. आता फॅक्टोरियलची भाषा शिका, लय अवघडात आणि लय खोलात शिरत जाऊ नका. हे 7 फॅक्टोरियल अंशस्थानी अशा पद्धतीने मांडतात. छेदस्थानी 3 फॅक्टोरियल आहेत. या 3 सोबत आणखी कोणता अंक घेतला म्हणजे दोघांची बेरीज अंशस्थानी असलेलं पद येईल हा विचार करायचा. म्हणजे 3 सोबत 4 फॅक्टोरियल घेतले म्हणजे 3 आणि 4 अंशस्थानी असलेली 7 बेरीज या लागली. खेळ खलास. हा गावरानी हिशोब ठोकताळा वापरा.
सर समजेल अशा भाषेमध्ये समजून सांगा हो. आता हे 6 फॅक्टोरियल अंशस्थानी आहेत, छेदस्थानी 2 फॅक्टोरियल आहेत लेकरांनो. मग आता याच्यासोबत आणखी कोणतं पद, आणखी कोणतं फॅक्टोरियल घ्यावं म्हणजे दोघांची बेरीज 6 येईल. तर 2 आणि 4 6, अशा पद्धतीची ही योजना लेकरांनो. मग आता हे फॅक्टोरियल मांडत असतात उतरत्या क्रमाने. हे बंदिस्त केलेलं जे फॅक्टोरियल चिन्ह आहे त्याचा अर्थ असा होतो की 7 गुणिला स्वरूपात उतरत्या क्रमानं मांडा. मांडायचे कुठपर्यंत मांडा, तर या 4 फॅक्टोरियल पर्यंत मांडा आणि तिथं बंद करा. म्हणजे 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला आणि 4 पर्यंत ही मांडणी कराल. 4 पर्यंत येऊ द्या आणि फॅक्टोरियल चिन्ह वापरून बंद करा. खाली 3 फॅक्टोरियल आणि 4 फॅक्टोरियल इकडं गुणिला स्वरूपात. या 6 फॅक्टोरियलची योजना अशी 6 गुणिला 5 गुणिला 4 फॅक्टोरियल पर्यंत. लक्षात घ्या, छेदस्थानी 2 फॅक्टोरियल, याच्यासोबत 4 फॅक्टोरियल आहेत. आता होईल काय की हे जे सारखे असलेले फॅक्टोरियल आहेत ते कपात होतील. 4 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल खलास. इथं 4 फॅक्टोरियल 4 फॅक्टोरियल खलास. मग उरलं काय हो सर? इथं 7 6 5 म्हणजे 7 गुणिला 6 गुणिला 5 उरलेत. छेदस्थानी 3 फॅक्टोरियल. फॅक्टोरियलची रचना उतरत्या क्रमाने असते, म्हणजे 3 गुणिला 2 गुणिला 1. इथं गुणिला असलेले पद अंशामध्ये 6 गुणिला 5, छेदस्थानी 2 फॅक्टोरियल आहेत. 2 फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमाने कशी करायची सर? तर 2 गुणिला 1. आता बघा हा भाग गेला सर 3 2 6, या 2ला हे 2 खलास झाले. इथं सर बेतिरी 6, म्हणजे छेदस्थानी असलेले सगळे यांचा हिशोब झाला, कटले सगळे पद. इथं उरलं काय? 7 5 आणि 3 5, म्हणजे 7 गुणिला 5 इकडं 3 गुणिला 5, तर 7 5 35 आणि 35 गुणिला 3 हे करा वाटलं, 7 5 35 गुणिला 3 गुणिला 5, किंवा हे गुणाकार इथं करून घ्या. 7 5 35, 3 5 15 5 हातचा आला 1, 3 3 9 1 10, त्याच्यासोबत परत 5 गुणिला. आता 5 5 25, 2 आणि 5 1 5, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशी समिती किती प्रकारे तयार करता येईल सर? 525 प्रकारे हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर झुंजत असतात, अहोरात्र कष्टत असतात. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादानं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी त्यांना प्रेरणा, बळ, आत्मविश्वास देण्याचं काम हे प्रश्न मी युनिव्हर्सल प्रसारित अपलोड करून त्यांना देत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणिताच्या तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. मी काळजातून बोलत आहो लेकरांनो, लक्ष द्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.